Hi hello praise Lord, Noel's Mom Marathi ब्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला सर्वांना आरोग्यदायी आशीर्वाद ही येशूच्या चरणी आजची रेसिपी कापण्या, बाजरीच्या कापण्या. पात्र मी पाणी टाकलं, गूळ घेतला, गाळणीच्या सहाय्याने गाळून घ्यायचं बाजरीचं एक वाटीभर आणि त्याच्यामध्ये सोबत तीळ सगळं चाळून घेतलं बाजरी आणि त्याच्यामध्ये मीठ टाक, आवडीनुसार मीठ टाका तुम्ही आणि थोडं थोडं करून टाकून गुळाचं पाणी. तो एवढं पीठ मळून झालं आपलं आणि आता एवढं पाणी उरलं त्याच्यामध्ये अजून पीठ टाकलं याच्याखाली. तुम्ही लाटण्याच्या साहाय्याने सुद्धा लाटू शकता किंवा हाताने टॅप पण करू शकता. आपल्या चाकूच्या साहाय्याने आपण हे करू, शंकरपाळ्यासारखे आपण कट करू. आपण ते आता तेल तापत ठेवलं मी, आपण तेलात सोडू आता हे. उलटे करून बघू आपण. तर किती छान असे मस्त कलर आला त्याला. सुरू होते नुसतं एकर कापणे, खूप छान असते हेल्दी अशी रेसिपी बाजरीच्या कापण्या. आपण हे काढून घेऊ. पण झालं आपलं, बघा किती छान झालेलं आहे. तेवढे झाले आणि आता हे दुसरे तयार आपण एक एक टाकू. आपण आता हे तेल करून घेऊ आणि आता आपण हे काढू. बघा, तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल कमेंट बॉक्समध्ये सांगा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. बघा किती छान झालेले, छान छान मस्त असे क्रिस्पी, तेल कमी असतं काही नाही.